धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात मतदारांचा उदंड प्रतिसाद. धुळे तालुक्यातील अंबोडे येथे दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. यावेळेस या मतदान प्रक्रियेत अंबोडे येथील काँग्रेस पदाधिकारी यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला, ज्यात प्रामुख्याने माजी सरपंच अनिल पारखे, बाबाजी थोरात, पिंटू यादव, सचिन सावंत, सचिन थोरात, शिवा थोरात, नवनाथ थोरात, युवराज अण्णा खताड, भैया थोरात, प्रवीण सरग, अक्षय पारखे, अमोल पारखे, सौरभ पारखे, राजू खताड, राजू पारखे, गणेश सरग, गणेश थोरात, संजय थोरात, भैया पाटील, संजय पारखे, राजू जालटे, वसंत थोरात, रमेश खरात, विशाल कोडी, बबन थोरात, उल्हास यादव आदी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावला. तर धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात आमदार कुणाल पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला.
आमदार आदरणीय कुणाल बाबा पाटील हे आमच्या अंबोडे गावामध्ये केलेल्या विकासाच्या कामात अग्रेसर असून आमच्या सर्व सुखादुःखामध्ये आणि विकासाचे जे काम केलेलं आहे आमदार कुणाल बाबांनी, त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही जनतेसमोर गेलो आणि आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व सदस्य, सरपंच यांनी सर्व वार्डामध्ये फिरून विकासाच्या कामावर सर्वांना समजावून सांगितलं आणि आदरणीय कुणाल बाबांना पंजा ह्या चित्रावर शिक्का मारून विजय करण्याचे सर्वांनी आवाहन केले आणि ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सर्व मतदार बंधू आणि अतिशय सकाळपासून 7:30 वाजेपासून उत्साहाने मतदान करण्यासाठी आपल्या बूथवर रांगेत उभे आहे. आता 2 वाजेपर्यंत जवळजवळ 1100 मतदान झालेलं आहे, तर हे 2000 मतदान होईल आंबोड्यातून आणि बाबांना सर्वात जास्त मतदान पडेल ही आम्ही सगळ्या ग्रामपंचायतच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सर्व पैलवान लोकांच्या वतीने ही शुभेच्छा व्यक्त करतो. बाबा विजय होतील ही आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि त्या विजयाचा जल्लोष आम्ही चांगल्या पद्धतीने साजरा करू.
कुणाल बाबांचा.